संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सहा कोटी मराठ्यांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. आणि म्हणजे आमचा पैठण झालं, शेवगाव झालं आणि आता आपण अहिल्यानगरमध्ये आपण मनोज दादांच्या स्वागताची जी तयारी बघतोय, माझ्यापासून तीस किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक जाम आहे. म्हणजे इतक्या गाड्या मराठ्यांनी इथं आलेले असं मला आताच या बांधवांनी सांगितलं. आणि माझ्यापासून आता सध्या दादा मिरी या गावी आहे, माझ्यापासून आपल्यापासून जवळजवळ तीस ते पस्तीस किलोमीटर दादा आहेत तिथपर्यंत, आणि दादाच्या मागे दहा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा. म्हणजे मराठ्यांनी या वेळेला डोक्यात घेतलेलं आहे, वाशीला जेवढे गेलो होतो त्याच्यापेक्षा चार पट मराठे मुंबईच्या दिशेने निघाले. हे आपल्यासाठी फार अभिमानास्पद आहे, कारण सगळे म्हणत होते, सगळे आपली मजा घेत होते काय की म्हणे मराठ्यांची हवा संपली. जसा लाठीचार्ज झाला त्यानंतर ते म्हणत होते मराठ्यांची हवा संपली. दादानी एक सभा ठेवली, चौदा ऑक्टोबरची सभा, पावणे दोनशे एकर मध्ये दोन ते अडीच कोटी मराठे आले. त्यानंतर हे पुन्हा म्हणत होते मराठ्यांची हवा संपली, पुन्हा नारायणगडवर मनोज दादाने दाखवून दिली. आता नंतर त्यांना वाटलं निवडणुकीला उमेदवार दिले नाही तर पुन्हा जरांगे पाटलाची हवा संपली. अरे मराठे त्याच्यापेक्षा चार पट आले. आता एक एक महिन्याचा दाना पाणी सोबत घेऊन आले. आणि हे मराठे आता जीव गेला तरी चालतो पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार काय. आपण पाहू शकतोय तुमच्या अहिल्यानगर मध्ये मनोज दादाचं जे स्वागत आपण बघतोय प्रचंड, म्हणजे तुम्हाला दाखवायला अभिमान वाटेल की भला मोठा भला मोठा हार मनोज दादाच्या स्वागतासाठी आहे. आणि पुन्हा म्हणत होते पुन्हा म्हणत होते की ये याच्याकडे जेसीबी नाहीये, तर आपण लाईव्ह मध्ये दाखवलं, लाईव्ह मध्ये दाखवलं. आपण पैठणून निघाल्यापासून आपण बघतोय,
संपतोय संपतोय.
पैठणून पैठणून निघाल्यापासून आपण बघतोय ओबीसी बांधवांनी जेसीबी मोफत दिले, क्रेन मोफत दिले. मुस्लिम बांधव आपल्या गाड्या नादुरुस्त झाल्या, मुस्लिम बांधव मोफत मध्ये करून देत आहेत. ओबीसी बांधव असतील, सर्व बांधव म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण जे म्हणतो त्यातले त्यात मराठा, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, ओबीसी आपण जे म्हणतो रस्त्याने येताना त्याचा प्रत्यय आला. मनोजदादाच्या पुढे चालण्याचं कारण हे कुठं काय काय व्यवस्था आली आणि अक्षरशः अंगावर काटे येतात. शेवगावला मुस्लिम बांधवांनी पाण्याची, नाश्त्याची व्यवस्था केली, तशी जागोजागी आपल्या या गाड्या ज्या आलेल्या गाव खेड्यातून या गाड्यांमध्ये ओबीसी बांधवांचे बांधव आहेत आपल्यासोबत, मुस्लिम बांधव आहेत. म्हणजे हे खरंच कौतुकास्पद आहे. मनोज दादा जातीवाद करत नाही, जातीवाद करतात ते दोन तीन दोन तीन जण जे सोडलेले रोजंदारीवर ते दोन तीन जण करतात. पण मराठ्यांनी आपल्याकडे आपल्याकडे जसं सालदार ठेवतो आपण, सालदार ठेवतो ना, सालाने ठेवतो माणसं, तसे हे सालाने ठेवायचे लायकीचे नाहीये. तर बरोबर मनोज दादानी काही बैठक ठेवायची किंवा काही निर्णय घ्यायचा की एक दोन तीन दिवस अगोदर पाचशे सहाशे रुपये रोजानी हे लोक ठेवले जातात. पण भावांनो, लढा शांततेचा आहे. रक्त जरी गरम असलं मराठ्यांचं, लढा शांततेचा आहे. मनोज जरांगे पाटलांना शांततेत क्रांती केलेली आहे. दोन वर्षात मनोज दादांना अठ्ठावन्न लाख कुणबीच्या नोंदी सापडून दोन अडीच कोटी मराठ्यांचं भलं केलेलं आहे आणि अजून राहिलेले करायचे म्हणून आता मुंबईला चाललो. भावांनो, जाताना शांततेत चाला. कुठल्याही जातीच्या, पक्षाच्या नेत्याच्या विरोधात कृपया घोषणा देऊ नका. काय होतं, आपण आपलं रक्त गरम आहे, म्हणजे इतिहासच आपला तसा आहे. पण आता शस्त्राने लढाई लढलं जात, तर घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्यामध्ये आपल्याला लढण्याचा अधिकार दिला आणि त्या पद्धतीने लढतोय. आपल्याला आता शस्त्राने घ्यायचं, कारण आजपर्यंत हे निवडणुकी आल्या की हे म्हणत होते हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू खतरे में. निवडणुका झाल्यावर हिंदू कुठे खतरे में आला? आता मराठा खतरे में, मुस्लिम खतरे में, दलित खतरे में, सगळे अठरा पगड जाती खतरे में. हे राजकारणी लोक आपल्यात भांडणं लावतील. भावांनो, कुणाशीच वाद नाही घालायचा. मनोज दादा एक बंदा काफी, एकट्याच माणसानं सगळ्याला जेरीस आणलेलं आहे. कुणाच्या नादी लागू नका आणि फक्त मनोज दादावर विश्वास ठेवा. जे बांधव या लोकप्रिय जे चॅनल आपले इथं आता सध्या मुलाखतीला आलेले आहेत, यांच्या माध्यमातून सांगतो, जे बांधव अजून आले नसतान तुमच्या माझ्या लेकरा बाळांसाठी मनोज जरांगे पाटील लढते, त्यांच्या स्वतःसाठी नाही. तर भावांनो, काय हे वेदावे असेल सोडा आणि जे घरातून बघतायत त्यांनी ताबडतोब मुंबईकडे कूच करा. सहाच्या सहा कोटी मराठे मुंबईला शांततेत जायचंय. आणि पुन्हा आनंदाची बातमी की माननीय उच्च न्यायालयाने आपल्याला आझाद मैदानची पण परवानगी दिली असं समजतंय. हा, त्यामुळे तुमचा जोश अजून द्विगुणित झालेला आहे. काही अटी शर्ती घातलेल्या आहेत, त्या आता कळतीलच आपल्याला. आपले वकील बांधव पुन्हा कोर्टात जाणार आहे. पण तुमचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. या नगरमध्ये जे स्वागत आयोजक आहेत ते आपल्या सोबत आहेत. हा, बोला.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं मराठा मोर्चाची सुरुवात होत असताना हा नगर कल्याण हायवे म्हणजे मुंबईचं नाक समजलं जाणारा आमचं नेप्ती नाका या ठिकाणाहून ही या ठिकाणाहून ह्या मोर्चा जात असल्या कारणानं या नेप्ती गावामध्ये आम्ही सर्व जाती धर्माचे अठरा पगड जातीचे लोक एकत्र येऊन सर्वांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला आहे आणि या सहभागातून आम्ही हे स्वागताचं नियोजन केलेलं आहे. आम्ही सुद्धा कुठं कमी पडायला नाही पाहिजे या हेतूने आमचे सर्व मराठा बांधवच नाही तर सर्व जाती धर्मातल्या अठरा पगड जातीच्या लोकांनी या ठिकाणी सहकार्य करून हे एवढं मोठ्या प्रमाणावर या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे, स्वागताची तयारी केलेली आहे.
आणि अं, हे जे चॅनल आहेत भाऊ, तुम्हाला मनोजदादाच्या मागची लोक बघितली, पण ही इथली दर्दी पब्लिकने बघितली. अहिल्यानगर मधला आवाज तुम्हाला ऐकायचा असेल तर आता ऐका. अरे लढेंगे जीतेंगे. मनोज.